हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा छोट्याशा व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण ह्या ग back side back neck design पाहिलेलं आहे. हे पॅटर्न आपण पूर्ण तर ते मी बाजूला ठेवून देते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ती डिझाईन कशी बनवायची. तर इथं पहा, आता आपण भाईचे बनवणार आहोत, फुग्याची भाई. तर तुम्ही थंबनेलवर पाहिलंच असेल, तर आपल्याला फुग्याची भाई बनवायची आहे. तर काय होतं, बऱ्याच मैत्रिणींना फुग्याची भाई बनवताना ना खूप कन्फ्युजन होतं, उलटं सुलटं होतं. तर त्यासाठी आपल्याला हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला बरोबर करून घ्यायचं आहे. दोन्ही पण साईडनी आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. जे आपल्या एक साईड एका बाजूच्या साईड असतात त्या जो दोन्ही समोरासमोर ठेवून. आणि हे पहा, अशा पद्धतीने जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही लक्षपूर्वक पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथं पहा, आता काय करायचं आहे आपल्याला, हा ना तुम्हाला जर जितक्या तुम्हाला प्लेटा टाकायच्या आहेत फुग्याच्या बाहीला, जेवढा तुम्हाला फुगा हवा आहे तर तुमच्या कपड्याच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही कमी जास्त कपडा घेऊ शकता. तर इथं मला होता कपडा, त्यामुळे मी थोडा जास्त फुग्या करणार आहे. किंवा प्लेटा पुढं मी तुम्हाला सांगेलच की प्लेटा एक साईड एकेसारख्या केल्या तर तू फुगा जास्त पडत नाही आणि विरुद्ध दिशाने केला तर फुगा जास्त पडतो. तर हे दोन टिप्स पण मी इथं पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे जेणेकरून तुमच्या प्रत्येक गोष्टी स्टेप बाय स्टेप लक्षात येतील. तर इथं पहा, मी आता बरोबर घेतलेला आहे करून. आता इथं काय करायचं आपल्याला, जे आपले काट आहेत ना त्याच्या आपल्याला मार्जिन सोडून फक्त आपले जितके काट येत असतात ना तितकं तेच मोजून आपल्याला खालच्या साईडनी सोडून द्यायचं आहे आणि आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडनी जेवढा आपला मुंड्या म्हणजे शोल्डरपर्यंत आपण जे मध्य काढतो भाईचा तिथपर्यंत तुम्हाला जितका कपडा लागतो तिथपर्यंत ते ठेवू नये ना, आपल्याला ॲडजस्टमेंट करून आपल्याला अगोदर काय करायचं आहे, काटाच्या खालच्या बाजूने आपल्याला प्लेटा टाकायला सुरुवात करायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने प्लेटा तुम्ही कितीही इंचाचा टाकू शकता, जेणे एक इंचाच्या खाली एक इंच, दि अर्धा इंच अशा तुम्ही टिप प्लेटा टाकू शकता अशा पद्धतीने. तर इथं पहा, मी तुम्हाला दाखवते की कशा प्लेटा टाकायच्या. तर जर तुम्ही अशा पद्धतीने प्लेटा टाकल्या तर फुगा पडतो, पण पुढे बघानच तुम्ही की कशा पद्धतीने मी बनवलेला आहे. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता आपल्याला पूर्ण प्लेटा बनवून घ्यायच्या आहेत. अगोदर आहे ना आपल्याला एकसारख्या एकाखाली एक प्लेटा गेल्या पाहिजे, जेणेकरून काय होतं की प्लेटा दिसायला पण छान दिसतात आणि फिनिशिंग पण आपलं व्यवस्थित असं येत असतं. तर मैत्रिणींनो, अशा छोट्या छोट्या गोष्टी जर फॉलो केल्या तर नक्कीच तुम्ही प्रत्येक डिझाईन किंवा भाईचे प्रत्येक डिझाईन, आता खूप जास्त ट्रेंड चाललेला आहे भाई डिझाईन, बॅक नेक साईडचं डिझाईन, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आल्याच पाहिजेत, खास करून टेलरला. कारण कस्टमर वाढत्या ह्या दिवसांमध्ये भरपूर असे कस्टमर असतात की त्यांना जसं आपल्याला फॅशन येईल तशी तसं त्यांना पॅटर्न शिवून लागत असतं. तर तशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पॅटर्न आपल्याला आलेच पाहिजेत. त्याच्यामुळं प्रत्येक येणारा व्हिडिओ हे तुमच्या फायदेशीर असतो, तर तुम्ही प्लीज व्हिडिओ पाहत जा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टी समजून जातील. तर मैत्रिणींनो, आता काय करायचं आहे आपल्याला, अशाच प्लेट आहेत ना बरोबर एका साईडनी पूर्ण आपल्याला व्यवस्थित असे एका खाली एक मारून घ्यायचे आहेत. इथं मी हळूहळू मारून दाखवते तुम्हाला, प्लेटा बनवून दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की मी कोणत्या दिशेने कोणती प्लेट टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने, तर इथं अशा पद्धतीने एकाच दिशेने एका साईडने आपल्याला प प्लेटा टाकायच्या आहेत आणि अशा एकसारख्या प्लेटा टाकायच्या आहेत, जेणेकरून आपला फुगा पण व्यवस्थित असा छान दिसेल. तर फुग्या फुग्याची भाई करण्याची ना खूप जास्त पद्धती आहेत, म्हणजे भरपूर साऱ्या पद्धती आहेत. प्रत्येक पद्धतीमध्ये वेगवेगळा फुगा पडतो किंवा प्रत्येक पद्धतीमध्ये काही चेंजेस असतात, तर ते आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसून येतात. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीचा फुगा हवा आहे, कोणत्या प्ल पद्धतीची भाई हवी आहे, भाईचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, नावं आहेत. तर तशा पद्धतीने जर आपल्याला कस्टमरने ब्लाऊज स्टिच करायला सांगितलं तर आपल्याला आलं पाहिजे. तर इथं पहा, अशा पद्धतीने मी बरोबर एका साईडनी पूर्ण प्लेटा टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, मी तुम्हाला इथं पॉईंट दाखवते. जर तुम्हाला फुगा जास्त नसाल हवा असेल तर तुम्ही ज्या साईडनी ते खालच्या प्लेटा टाकलेल्या आहेत त्या साईडनी आपल्याला पुढच्या पण प्लेटा टाकायच्या. आणि जर तुम्हाला फुगा जास्त नसेल हवा तर तुम्ही आता इथं बघा अशा पद्धतीने आता मी तशाच मारणार आहे. जास्त मला इथं फुगा नाही आहे, फक्त प्लेटा दिसून येण्यासाठी आणि फुगा नॉर्मल पडण्यासाठी हा ही मी भाई बनवणार आहे. कारण की फुग जर आपण जे खालच्या साईडनी बरोबर प्लेटा ठेवलेल्या आहेत ना, त्या त्याच्या विरुद्ध दिशेने जर तुम्ही प्लेटा टाकल्या तर फुगा जास्त पडतो. आणि जर तुम्ही जशा खालच्या प्लेटा त्या दिशेने टाकलेल्या आहेत ना, ते त्याचे तोंड त्या दिशेने केलेले आहेत, म्हणजे जिकडून केलेले आहेत तिकडून जर केल्या तर फुगा जास्त पडत नाही, फक्त प्लेटा दिसून येतात आणि फुगा नॉर्मल पडतो, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसतं आणि प्लेटा पण एका खाली एक व्यवस्थित अशा एक दिशेने येतात. तर जर तुम्हाला फुगा जास्त हवा असेल आणि कपडा कमी हवा असेल तर तुम्ही त्याच अशा पद्धती पण करू शकता, जसं मी अगोदर सांगितलं. तर इथं पहा, अशा पद्धतीने मी पूर्ण साईडने हे केलेलं आहे. एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, नास्तर बरोबर आपल्याला व्यवस्थित टीप मारून जॉईंट करून घ्यायचा आहे. इथं पहा अशा पद्धतीने. आता इथं काय करायचं आहे, आपल्याला जितका फुगा येईल ना तितका ते खूपच छान दिसेल, पण प्लेटा पण आपल्या एकसारख्या दिसणार आहेत. तर खूप सुंदर ही बाई दिसते. तुम्ही शेवटपर्यंत एंडपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुमच्या प्रत्येक गोष्ट लक्षात येईल. इथं पहा, आता काय करायचं आपल्याला, काट आपल्याला काटे आहेत ना खालून ठेवायचे आहेत अस्तर करून आणि अस्तरमधून ठेवताना आपल्याला वरच्या दिशेने आपल्याला काटाची उलटी बाजू ठेवायची आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला अस्तरच्या साईडनी दाब टिप मारून घ्यायची आहे. आणि आता तेच आपल्याला पलटी पण करायचं आहे. तर पलटी टाकून पण आपल्याला दाब टिप मारून घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मारायची. आणि आपल्याला तेच मार्जिन आतमध्ये घालून आपल्याला व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे. तर इथं व्यवस्थित असं फोल्ड करण्यासाठी पण मी तुम्हाला ट्रिक दाखवते. इथं बघा आता मी पूर्ण करून घेतलेलं आहे ना, तर आता काय करायचं आपल्याला पूर्ण ना आतमध्ये मार्जिन ठेवायचे आणि आपल्याला एकदम खालच्या काटाने पहिली दाब टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा, खालून बॉटमला तुम्ही जर दाब टीप नाही दिली तर अस्तर इकडं तिकडं सरकण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळं प्रत्येक वेळी भाई जोडताना खालून अस्तरला पण दाब टीप द्यायची आणि वरच्या साईडनी उलटिल्याच्या नंतर पण वरतून पण आपल्याला मेन फॅब्रिकला पण दाब टीप द्यायची आहे. तर आता इथं काय करायचं, इथं बघा तुम्ही मी कसं दुमडलं आणि आता आपल्याला <clears throat> दुमडून आहे ना दाब टीप द्यायची आहे. आतमध्ये आपल्याला ते पूर्ण मार्जिन घालून आहे ना वरून आपल्याला दाब टीप द्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा डिझाईन आपलं बरोबर काटाला आलेलं आहे आणि बाकीचं पूर्ण एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ना आपलं आतमध्ये गेलेलं आहे. इथं पहा किती का सुंदर आणि छान अशी भाई, तुम्ही अशी पण भाई तुम्ही ठेवू शकता, पण आता मी इथं काहीतरी युनिक आणि काहीतरी छान दिसण्यासाठी ना मी ह्याला लेस जोडणार आहे, जेणेकरून आहे ना त्याचं काटाचं शायनिंग पण खूप सुंदर आणि असं छान दिसेल. इथं पहा मी अशी वेला वेलाची लेस घेतलेली आहे. लेस मी जे पॅटर्नला लावलेली आहे ह्याचं बॅक साईडचं पॅटर्न मी पूर्ण डिझाईन तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे. तर तेच जशी बॅक साईडला डिझाईन बनवली तशी लेस लावली तीच सेम लेस मी भाईला लावणार आहे, जेणेकरून मॅचिंग पण दिसेल आणि काहीतरी सुंदर अशी फिनिशिंग पण येईल. तर हे पहा अशा पद्धतीने. आता काय करायचं आपल्याला खाली पण बॉटमने लावून घ्यायची आहे. खाली तुम्ही अर्धा इंच सोडून लावून घेऊ शकता, पण इथं डिझाईन होती त्याच्यामुळं मी एकदम खाली बॉटमला लावलेली आहे, जेणेकरून ते पण खूप सुंदर दिसेल. अशा पद्धतीने दाब टीप आपल्याला डबल दे द्यायची आहे. लेसला प्रत्येक लेसला आपल्याला डबल टीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला काय करायचं असतं, प्रत्येक लेसला डबल टीप दिलं तर व्यवस्थित असं आपलं भाईचं फिनिशिंग येतं. तर इथं पहा मी तुम्हाला दाखवते भाईला फुगा कशा येतो. हे बघा अशी सुंदर अशी भाई दिसते. तर घातल्याच्या नंतर पण हा ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे, भाई खूप छान दिसणार आहे अशा पद्धतीने. हे पहा आणि ह्याच्या अगोदर मी ह्याच ब्लाऊजचा मागच्या पॅटर्नचा बॅक नेक डिझाईन खूप सुंदर आणि एकदम साधी सिंपल बनवलेली आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. तर ते पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक बघा किती सुंदर असं दिसतंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.